सेवा सुपर सायब ऐसा ही है वो सायब अपना महाविकास गणित संबंधित रीत पता है तो चिराट घरलाई क्यों आए से कृष्ण देव आज सुपर से ताकत रीता है

आणि लोकांच्या मदतीनं लोकांचा पर्याय हा उभा करण्याचा म्हणतात की नेता एकदा लोकांच्या समोर गेलो कार्यक्रमाला मान्यता घेतली लोकांनी दिली की त्यानंतर एकत्र बसून निर्णय घेता येतो

नियोज लोकांच्या सामोरे गेले लोकांनी शक्ती दिली निवडून दिलं आणि नियोजन आल्याच्या नंतर पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर महाराजी देसाई केली ज्यावेळेला आम्ही लोकांना महत्वाच त्यावेळेस लोक महत्वाच वाढले जात होते त्यावेळेस महोराजी देसाई प्रधानमंत्री पदाचे बळी

ਕੀ ਸਭੇ ਮੁੱਛ ਕੋਲ ਵਗਰੀ ਹੈ ਸੱਚਾ ਬੈਣਾ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਉਸ ਕਈ ਨਹੀਂ ਜੀ ਉਸਨੇ ਅਧਿਕਾਇ ਹੈ ਇੱਕ ਤੇ ਇੱਕ ਜੁੱਤ ਅਸਿਲ ਤੋਂ ਤੇਰਾ ਅਧਿਕਾਇ ਹੈ ਅਨੰਗਰ ਸੋਸ ਸੱਚਾ ਸੰਪੰਸੀ ਅਕਾਸ਼ੀ ਨਾਂਜਿਕਤਾ ਜਿਹੜੀ ਕਿ ਅਨੰਗਰ ਕਰਨ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਸਤਿਆਗੁਰੂ

आम्ही एक समिती केली त्याच्यात कोणसे मतदारसंघ पुन्हा द्यायचे याचा निर्णय घेते त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे नेते आहे राष्ट्रवादीचे से आहेत आणि उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते हे पहिल्यांदा मतदारसंघाची वाचणी हा निकाल घेते

पण ते जर खरं असेल तर ते अतिशय आहे आणि जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यामध्ये सख्त कारवाई करून तर लोकांच्या लाभेशी कुणी खेळ मनोज जरंगे पाटील आणि हके असे दोघंही उपोषणाला बसले हा सरकारने समाजा समाजामध्ये भरपूर पेड लावले असं वाटते का आणि मराठा समाजाबद्दल आपली भूमिका काय आपल्या पक्षाची आणि आमची भूमिका एवढीच आहे की आरक्षणाला असा फास केला आहे 私はそれを考えているのであれば、私はそれを考えているのであれば、私はそれを考えているのであはそれを考えるのであれば、私はそれを考えいるのであれば、私はそれを考えてのであはそれを考えているのでそれを考えているのであれば、私はそれを考えているのであれば、私はそれを考えているのであれば、私はそれを考えているのであれば、私はそれを考えているのであれば、私はそれを考えているのであれば、私はそれを考えているのであれば、私はそれを考えているのであれば、私はそれを考えているのであれば、私はそれを考えているのであれば、私はそれを考えのののの अशा भाग जातीच्या लोकांना घेऊन जनतेचं करायचं हा आदर्श भावना घटकांच्या उभी आणि त्यामुळे त्यांच्या अधिष्ठाची मागणी योग्य असताना इतरांचाही विचार हा ठरावा अशा प्रकारची भूमिका काही नेत्यांनी

आमच्या समोर त्याचा प्रस्ताव आला तो घाईघाईला पास करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचा असे तो प्रस्ताव आला त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सभागृहाच्या सदस्या सुशिया सुरे यांनी त्याला सक्त विरोध केला काही कायदे मंजूर करण्याच्या पद्धती आणि त्या ठिकाणी केली ज्या वर्गाचा सन्मान द्यायचो त्याची मत घ्या आणि त्यानंतर कायदा प्रस्तावित करा हा सगळ्यांचा प्रस्ताव

私たちはそれを考えているとに、私たちはるときそれを考えているはそれを考えはそれを考いるときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれに、私たちはそれを考えているときに、それを考えている私たちはそれを考に、私たはそれに、私たているときに、私たちはそれを考えてときいるときに、私たちがそれをいるときに、私たちはいると私たちはそれをいに、私たちはいるときに、私たちはい私たちはそれいに、私たちはそれを考えていは आणि त्यामध्ये अशी एक भावना लोकांच्या मनावली आहे त्याची आणि त्या लोकांचे अपेक्षित जे मागणी आहे त्याला सगळ्यांनी समर्थन द्यावं असा आग्रह आम्हा लोकांचा आहे पण त्याचा निकाल आज आम्ही घेऊ शकत नाही

दुसरे दुसरे रिस्काली करेंसी गवर्नर रिस्पेस से सरकार किती जागांवर राष्ट्रवादीकडून maritica सागडी मध्ये दावा करण्यात आलेला आहे की नाही या सगळ्या नैसर्गिक से इलेक्शन के बारे में क्या है सजन

शायद संविधान में कुछ सुधार करने की आवश्यकता होगी और ये सब करने के बाद तो कर कर जो होगा तो इससे कोई क्षति नहीं मैंने कुछ जब सुना जिंदगी में पहली बार मेरा नाइनटीन तो मैं विधानसभा का कैंडिडेट था और मेरे साथ लोकसभा के भी कैंडिडेट था और मेरे उत्तर से मुझे भी वोट दे दिए अक्षर के लिए और फाइनल के लिए दूसरे को

त्यांनी आता शेतकऱ्यांना कर्ज दिलं आहे त्याचे तर पटाणी वर्ष आहे आणि जे शेतकरी पैसे देत नाही त्याच्या जमिनी जप्त केल्या जात मोतीलाल ओसवाल कुठल्या गावचे कुठले साहेब लाडकी बहीण योजनेबाबत आता असं झालं आहे की परवा मुख्यमंत्र्यांनी ट्वीट असं केलं आहे की माझ्या बहिणीने तुम्ही रस्त्यामध्ये उभे राहू नका त्रास करून घेऊ नका काल आधी दादा येऊन गेले ते म्हणाले

चोवीसमध्ये जवळपास पंधरा सोळा वर्षी त्यांना मोठी होते त्यामुळे माझा समज असा आहे की एखादं धोरण सरकारचं असं त्याचे सरकारच्या मी त्या ठिकाणी वर्षी माझ्या खिशात आणि त्यामुळे असं कृती योजना असं विराच्या उदय असो उद्या असो त्याची जी काही आज सहाय्य करण्याच्या संबंधीची सरकारची नीती आहे ती राज्याची निधी आहे ती सर्वसामान्यांची स्वतःची निती आहे आणि त्यामुळे आम्ही लोकांनी आमचे फोटो जाऊन हे सगळे काय काय आमच्या तिथेच चालले असं लताची भूमिका तशी निर्ती नाही तर ठीक आहे लोक मानत आहेत निवडणुकीच्या नंतर काही भविष्यामध्ये काका पुत्री एकत्र येतील काजितदाय की लोकसभेला मी उमेदवार उभा बारामती मध्ये करून चुकी केली तर काका म्हणून आपल्याला माफ केले करणार लोकसभेला उमेदवार बारामतीमध्ये उभा करून चुकी झाली

वर्षांची एका खराब वर्षा रस्त्यातली पाहिजे आणि ही स्थिती माझ्या माझ्याकडून अशी आहे मुंबई मुंबई हा जो रस्ता आहे तिथंसुद्धा अनेक ठिकाणी अशी अवस्था आहे असं बाळासाहेब खरार जर झाले त्यांना इतका वाईट असा महाराष्ट्रात आहे ज्या राज्यात कधी काही आम्ही राज्य चालवलं आम्हाला खाली मान घ्यायला लागेल असा रस्ता आहे आणि हे सरकार या सगळ्या गोष्टीकडे इतकं दुर्लक्ष करते इतकं झालेलं जाते ही गोष्ट अत्यंतपद आहे आज आम्ही काही भाष्य करू शकत नाही

एकंदरीत अनेक लोकांनी आर टी अंतर्गत पण अर्ज केलेला आहे की या मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालेला आहे गैरव्यवहार झालेला आहे नितीन गडकरी साहेबांनी देखील हवाई पाणी केली मात्र परिस्थिती जैशी त्याचा आहे काय वाटतं आपण या चौकशी झाली पाहिजे या वह दे, काल शेष हे आजकालचं नुकसान झालं झाले आणि

रस्त्याचा झाला हे जे लोकांची तक्रार आहे त्या तक्रारीला आधार आहे असं उदाहरण सांगायचं झालं वरती दोन तीन दिवसापूर्वी शहरामध्ये महानगरपालिकेचा एक सर रस्त्यांनी जाताना <laughs> तो रस्ता खाली गेला खज्जा झाला त्याच्या सर पडला शहराच्या महानगरपालिकेतले या दर्जाचे असतील आणि आज आपण खराब शिवून किंवा शिवून म्हणजे त्याच्याशी काही भाग इतक्या खराब पातळीचे आहेत याचा अर्थ लोकांचं म्हणणं की याच्यात गैरव्यवहार झालेला आहे हे म्हणायला आधार दिसत त्याची चौकशी झाली पाहिजे या इतक्याचा काल चौकशी घेईल पासण्याच्या रस्ते

तर महायुतीमधून मधून अजित पवारांना बाजूला करण्यासाठी शिंदे सर शिंदे आणि यांचे प्रयत्न सुरू आहेत एकत पांड्याचे प्रयत्न चालू जास्त जागा त्यांना मिळावी यासाठी हे केवी तो हाईसी सकाळ

वेगवेगळ्या पद्धतीने सामान्य लोकांच्या अधिक काम करण्याची गरज आहे अधिक हा काम द्यायची गरज आहे आणि ज्या पद्धतीनं त्याची ते सोसायटी असो त्याचा विस्तार जो होतोय त्याचा मला आनंद आणि आश्चर्य असेल असा आहे आणि त्यावरून जीडीच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी जे काम चालू आहे हे त्याचा करावं अशा प्रकारचं आहे यातून या समन्न प्रेरणा घेई आणि त्यामुळे असे जे काम करतात त्या सगळ्यांना आम्ही सगळ्यांनी प्रोत्साहित करावं मदत करावी अशी माझी निश्चि आहे नहीं